दिवाळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणताय मग, झाली का दिवाळीची तयारी? म्हणजे खरेदी केली का, शॉपिंग फिपिंग? अजून फराळ बनवण्याची दिवाळीची झाली का नाही तयारी, मला कमेंटमध्ये सांगा. तर आता माझं विचारताल तर माझी काहीही तयारी झाली नाही. जसं की मी दरवर्षी बरं का दिवाळीच्या आधीच माझं सगळं नियोजन असतं आहे. ह्या वर्षी मी कुठलंही नियोजन केलं नाही. आता का तर बघा, लय टेन्शन आहे मला. आता टेन्शन तर बऱ्याच गोष्टीचं आहे, नक्की कुठल्या गोष्टीचं सांगू की ह्या गोष्टीचं टेन्शन आहे म्हणून. पण आत्ता ह्या घडीला तर एक लय मोठं टेन्शन आहे. टेन्शन असं आहे की आम्ही इथं राहतोय ना, तर ह्या रूम मालकाने आम्हाला रूम खाली करायला सांगितली. आता जवळजवळ 15 दिवस झालं मी रूम बघते, पण काय रूमच भेटाना कुठं. आणि आम्ही ह्या एरियामध्ये राहतोय ना, इथं रूम खाली होणं लय मुश्किल असतं या. त्यामुळं रूम खाली होत नाही. आणि पोरांच्या शाळेबिळेमुळं आता सणासुदीचं तरी कोण रूम खाली करतं या. त्यामुळं मग मला रूम भेटाना. आणि 15 दिवस झालं मी इतकी फिरते इतकी फिरते, पण काय रूम कुठं भेटाना. आणि म्हणजे माझ्या डोक्यामध्ये असा विचार होता की चला बाबा रूम भेटली की मग आता पण साफसफाई करा, म्हणजे भांडे हे घासा, परत लावा, परत मग आपल्या डोक्याला कुटाणा होतोय ना. मग एकदा रूम भेटली की हिथूनच म्हणजे तिथं गेल्यावरती सगळं साफसफाई, म्हणजे घर तर पहिलं आपण ज्यावेळेस घर घेतो त्यावेळेस तर काय ते साफच असते या. मग भांडं कुंडं तिथं गेल्यावरती घासून बिसून लावता येईल. मी हा विचार म्हणजे या हिथं पण कुटाणा करायचा परत तिथं पण जाऊन कुटाणा करायचा, म्हणून मी असा विचार करत होते की तिथं गेल्यावर सगळा कुटाणा म्हणजे दिवाळीचं सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं करायचं आणि तिथं गेल्यावर सगळं रेशन बिशन भरायचा. म्हणजे मी लय विचार केला होता, पण झाला असं आम्हाला ऐन वेळेला रूमच भेटली नाही. मग आता त्यातच आमचं दिवस, म्हणजे माझं तर दिवस त्यातच गेलं. रेशन नाही भरलं, साफसफाई नाही केली. जसं की मी दरवर्षी ना पहिली साफसफाई करते आणि नंतर आपली दिवाळीचा फराळ करायला सुरुवात करते. पण ह्या वर्षी साफसफाई नसल्यामुळं, घरातली घरबीर स्वच्छ नसल्यामुळं किंवा भांडकुंड घासलं नाही माझ्याच्याने, झालं नाही, अशा प्रॉब्लेममुळं तर आता दिवाळी पण करू वाटाना. आणि आता 2-3 दिवसावरतीच दिवाळी आलेली आहे. मग आता 2-3 दिवसामध्ये काय कसं काय करणार. आणि त्यातमध्ये ना मी आज 15 दिवस झालं बघा फिरून फिरून इतकं परेशान झाले ना, म्हणजे मला लय कणकण आल्यासारखं झालं या. म्हणजे जवळजवळ कामाला कसं सकाळी माणूस जातोय तसं 8-9 तास निस्ती चालत होते, निस्ती चालायची. मग त्यामुळे ना मला पण आता जिया जरा आलाय, मला इतकं हो का सर्दीने नाक म्हणजे आता नाही होत जरा, आता विक्स लावली दुपारी त्यामुळे जरा कमी झाली सर्दी. आता सर्दीने नेहमी नाक आणि डोकं इतकं दुखत होतं ना माझं, म्हणजे अचानकच माझं लय फिरण्यात आलं, लय एवढं चालण्यात नाही आणि लय म्हणजे पाणी पिणं. आणि आता मध्ये मध्ये ऊन पण लय उन्हाचा कधी चटका होता, त्याच्यामध्येच मी लय फिरत होते, त्यामुळे लय कणकण आली मला पण. आता हे सगळं घरातलं काय करण्याचं इच्छाच होईना अजिबात.
आता पोरांसाठी तर थोडीफार करायला लागेल दिवाळी. तर आता दिवाळी होऊन गेली, म्हणजे दिवाळी होऊन गेली तरी आता मग नंतर मी करेल. मग आता काय करणार इलाज आपला, माझा पण नाही इलाज आहे ना. आता काय करणार पोरांसाठी तर मोठं माणूस कसं पण हे करते, म्हणजे कसं पण ॲडजस्ट करते. पण लहान लेकरांना काय एवढी समज असते का? त्यांना वाटतं आता दुसऱ्याच्या घरी गेले म्हणजे आपल्या पण घरी पाहिजेलच ना, असं त्यांना लहान लेकरांना वाटतं ना. आता थोड्या थोड्याने आपलं करेल बरं का मी. पण आता तर अजून रेशन पण नाही भरलं, म्हणजे दिवाळीला लागतंय ना, दिवाळीच्या सामान जे लागतं, जे फराळ बनवायला, ते काहीच भरलं नाही. मग आता त्याला तर ते सामान भरायचं म्हणलं त्याला एक दिवस जाणार, कारण आता लय किराणा दुकानामध्ये लय गर्दी राहणार. मग आता सगळं म्हणजे नोक्यावरतीच माझं काम आलं या. आणि घरातलं पण असं प्रॉब्लेम चालल्या तर बघा, आणि डोक्याला टेन्शन, दुसरी पण आडी अडचण, म्हणजे अनेक टेन्शन असतात. म्हणजे प्रत्येकाचं टेन्शन जे असतंय, प्रत्येकाला टेन्शन असतंय, पण प्रत्येकाच्या टेन्शनच्या परी वेगळ्या वेगळ्या असतात. आणि टेन्शन प्रत्येकालाच असतं. जीवन माणसाचं म्हणल्यावर टेन्शन, दुःख, आडी अडचणी ह्या जीवनामध्ये येतच राहणार, बरोबर का नाही? तर तसंच बघा, काय नाही काय येतच राहत्यात. ही अडचण कुठं सॉल्व केली की दुसरी प्रॉब्लेम परत उभं राहतं या, असं होतंय. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख ही येतच राहतात. प्रत्येकाला आपल्याला ह्याला सुख दुःखाला तोंड द्यायलाच लागतंय माणूस जन्म म्हणल्यावरती. तर बघा, म्हणलं आता दिवाळीच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा द्याव्यात. आणि दिवाळीचं पण काही म्हणजे नियोजन नाही अजून, माझं काहीच नियोजन नाही ना, त्यामुळं पण वाईट वाटतंय बरं का. आणि आता बघा, जेवण खाऊन संध्याकाळचं उरकलेलं आहे. या बघा, जेवण खाऊन उरकून हे भांडं कुंडं घासायचं अजून. इकडं दळण आणलं या, दळण आणलं ह्या बघा, दळण आणलं या. अजून तिकडे मिरची नीट करून ठेवायची. हा दळण चाळून, दळण मी ना आणलं ना दळण की चाळून ठेवते, मग ते दळण चाळायचं या. आणि भांडी जर बघताल ना तुम्ही तर म्हणताल तू बाई आहेस का बुधबीत आहेस. हे बघा भांडी किती धुळीने गच भरल्या. तर जसं की मी ना दर महिन्याला भांडी भांड कुंड, भांडी काही जास्त नाही तर काही एवढीच आहेत भांडी, पण दर महिन्याला मी मला माझी लई स्वच्छता असते सारखी. म्हणजे जरी हे भाड्याचं रूम असलं ना तरी मी स्वतःच्या घरासारखं स्वच्छ ठेवते, म्हणजे अजिबात असं खराब नाही ठेवत कुठंच. म्हणजे आपल्या स्वतः कसं आपण त्याच्यामध्ये राहतोय, जर स्वच्छता ठेवली तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल ना, बरोबर का नाही? तर मी लय स्वच्छता ठेवते. आता म्हणलं थोडंफार सामान पण आणलं तरी मन असं म्हणजे करू वाटणार नाही, कारण हे सगळं धुळीने गच भरले तर करू नाही वाटणार. तरी पण त्यातल्या त्यात मी फडकं हे मारून सुरुवात करत, पण फक्त पहिलं तर आणू द्या तर सामान. आता उद्या तर काय लय गर्दी राहते, जाऊ द्या आता बघू कसं काय होतंय ते. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. चला सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीला
हा दिवाळीच्या.
हाय तू पण हा बरोबर, काही काही पण आलीत हॅपी दिवाळी करायला.
हॅपी दिवाळी.
<laughs> काय चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बाहेर बघायचे का तुम्हाला वातावरण? हे का लाईटिंग लावल्या सगळ्यांनी. हे का आहे का, आज इतकं भारी झालंय ना बाहेर, असं वाटतं या म्हणजे दिवाळी हा सण आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा असतो की आपण मराठी लोक इतकं आनंदाने, इतकं उत्साहाने साजरा करतो की विचारूच नका, बरोबर का नाही? तर हा आनंद प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये असतोय, पण काही जणांच्या घरामध्ये दुःख पण असतंय, ज्याच्या घरामध्ये दुःखदायक घटना घडून गेलेल्या आहेत. अजून कुणाला काय नाही काय टेन्शन आहे, कुणाला पैशा पाण्याच्या अडचणी आहेत, तर त्यांच्यासाठी कशाची आली हो दिवाळी, बरोबर का नाही? त्यांच्यासाठी कशाची आली दिवाळी? आणि ज्यांनी कुणी ह्या वर्षी आपल्या जवळचं व्यक्ती गमावलेला आहे त्यांना तरी कशाची आली हो दिवाळी, बरोबर का नाही? त्यांना तर किती मोठं दुःख, बरोबर का नाही? तर असे बघा घटना किती आता ह्या वर्षी तर लय भयंकर भयंकर घटना घडून गेलेल्या आहेत, तर ते बघूनच कसं तरी वाईट वाटतं. तर बघा चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.